कामगार शिष्यवृत्ती इंजिनीअरिंग विद्यार्थ्यांसाठी माहिती. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडून बांधकाम क्षेत्रात नोंदणीकृत कामगार मुलांच्या मुलांना ही शिष्यवृत्ती दिली जाते. इंजिनीअरिंग, मेडिकल, डिप्लोमा, पॉलिटेक्निक, degree, I T I अशा सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी ही योजना लागू आहे. इंजिनीअरिंग विद्यार्थ्यांसाठी लाभ साठ हजार रुपये प्रतिवर्ष पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या विद्यार्थ्यांसाठी लागू. प्रवेश घेतल्यापासून प्रत्येक वर्षी मिळू शकते. थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात जमा. एलिजिबिलिटी पात्रता: विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. पालक बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत असणे आवश्यक. पालकाचे बांधकाम कार्ड वैध असावे. विद्यार्थी कोणत्याही मान्यताप्राप्त कॉलेजमध्ये शिकत असावा. मागील वर्षाची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक. आवश्यक कागदपत्रे. आवश्यक कागदपत्रे: पालकांचे बांधकाम कार्ड, नोंदणी कार्ड, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, कॉलेज बोनाफाईड, मागील वर्षाचे मार्कशीट, कॉलेज फी रिसिप्ट, विद्यार्थ्याचे पाल पालकाचे बांधकाम कार्ड, नोंदणी कार्ड, रजिस्टर पासबुक, जात प्रमाणपत्र लागू असल्यास. अर्ज कसा करावा? महाराष्ट्र बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. शैक्षणिक एज्युकेशनल असिस्टन्स हा पर्याय निवडा. नवीन खाते तयार करा किंवा लॉग इन करा. खूप सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि ॲक्नॉलेजमेंट सेव्ह करा. ॲक्नॉलेजमेंट सेव्ह करा. अपॉइंटमेंट डेट चूज करा. नेक्स्ट स्टेप, अपॉइंटमेंट सेंटरला जावा. तेथे सर्व कागदपत्रे दाखवा. त्यानंतर अर्ज मंजूर झाल्या झाल्यावर नव्वद दिवसाच्या आत रक्कम थेट खात्यात जमा होईल. महत्त्वाची सूचना: अर्ज करताना सर्व कागद कागदपत्रे स्पष्ट आणि योग्य फॉर्मॅटमध्ये असावीत. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रिजेक्ट होऊ शकतो.
पालकांचे लेबर कार्ड सक्रिय आणि अपडेट असणे आवश्यक. Thank you.